पैठणच्या सभागृहामध्ये विठ्ठलपंत असे हात जोडून उभे राहिले. सोबत त्यांचे जुने मित्र बळवंत शास्त्री होते. पैठण ओळखीचं होतं विठ्ठलपंतांच्या. कितीतरी वेळा या सभांमध्ये विठ्ठलपंतांनी शास्त्रार्थ केलाय आणि सभागृहानं उठून उभं राहून टाळ्या वाजवल्यात. आज त्याच एका सभागृहामध्ये विठ्ठलपंत हात जोडून सभेला विनंती करत होते, काही अपराध जर झाला असेल तर पदरात घ्या, पण माझ्या लेकरांना धर्मात घ्या. सभागृहानं पटके सावरून घेतले, ढेरीवरून हात फिरवला, पोथ्यांची पानं चाळली आणि ब्रह्मवृंदानं सांगितलं, विठ्ठलपंत, आजपर्यंत असं पातक कोणीही केलेलं नाही. तुमच्या लेकरांना धर्मात घेण्याची कोणतीही सुविधा दिसत नाही. आणि राहिला तुमच्या पापाचा विषय, तर एकच प्रायश्चित्त, आणि ते म्हणजे देहांत प्रायश्चित्त. सरसरून अंगावर काटा आला. सभागृहाला हात जोडले आणि सांगितलं, हा देह बुडवायला मी तयार आहे, पण माझ्या लेकरांना धर्मात घ्या. सभागृहाला अखेरचा नमस्कार केला आणि विठ्ठलपंत निघाले. घरापर्यंत जाणाऱ्या त्या पाऊल वाटेवरच्या प्रवासामध्ये विठ्ठलपंतांना काय काय आठवलं नसेल. सिद्धोपंत आणि उमाबाईंची लेक रुक्मिणी, काय केलंय सर, काय रुक्मिणीची चूक? माझ्याबरोबर तिची गाठ जोडली गेली आणि आयुष्यभर रुक्मिणीच्या वाट्याला दुःख. माझ्या पोटी जन्माला आलेल्या लेकरांना केवळ माझ्या चुकीची ही शिक्षा. विठ्ठलपंत स्वतःच्या मनाला खात खात झोपडीपाशी येऊन ठेवले. रुक्मिणी जागीच होती. झोपडीचं दार उघडताना झालेला कर्र आवाज, त्या आवाजानं अचानक दचकून तिनं वरती बघितलं आणि विठ्ठलपंतांना मोठ्या आशेने विचारलं, का हो, काय सांगितलं पैठणच्या विद्वानांनी? माझ्या लेकरांना धर्मात घेतील? काय प्रायश्चित्त सांगितलं? रुक्मिणी.